नमस्कार मित्रांनो, काजल रेसिपीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कटोल्याची भाजी. कटोले सुरुवातीला मी पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. कटोल्याला माती लागलेली असल्यामुळे आपल्याला ही पाण्याने स्वच्छ धुवून घ्यावी लागतात. आता अशा प्रकारे मी हे चिरून घेणार आहे. अशा प्रकारे कटोले हे मी चिरून घेणार आहे. आता कढईमध्ये तेल तापल्यानंतर आपल्याला यामध्ये मोहरी, जिरे टाकून घ्यायचे आहे. तसेच लसूणाची पेस्ट टाकायची आहे. बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. अर्धा चमचा हळद, दोन चमचे लाल मिरची पावडर, दोन चमचे कांदा लसूण मसाला टाकून घेऊन आपल्याला हे हा मसाला योग्य प्रकारे परतून घ्यायचा आहे. आता कढईमध्ये मी दोन तास भिजत घातलेली अर्धा वाटी हरभरा चणा डाळ टाकून घेणार आहे. दोन तासापूर्वी ही चणा डाळ मी भिजत ठेवलेली होती. आता आपल्याला या मसाल्यामध्ये चिरून घेतलेले कंटुले हे टाकून घ्यायचे आहे. आणि आता हे योग्य प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. यामध्ये वरतून आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आहे आणि कपभर पाणी टाकून आपल्याला झाकण ठेवून पाच ते दहा मिनिटं ही भाजी शिजवून घ्यायची आहे. आता वरतून कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपली कटोल्याची भाजी बनवून ही तयार झालेली आहे.